नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जे की टायमाचं नियोजन, नोकरी सांभाळून कशा पद्धतीने अभ्यास करावा हे सांगितलेलं आहे. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे. नक्कीच व्हिडिओ जाऊन बघा. जे विद्यार्थी गृहिणी आहेत किंवा जसं घर घर सांभाळून करतात, मुलं बाळ आहेत, संसार चालू आहे, त्या विद्यार्थ्यांसाठी. तसेच विद्यार्थी मित्रांनो, जे लोक नोकरी करत करत एखादे व्यवसाय करतात किंवा नोकरी करतात, त्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा हा व्हिडिओ बनवलेला आहे. एकदम टायमिंगचं काटेकोर नियोजन कसं करावं आणि येणाऱ्या काळामध्ये टीईटी सारख्या, टेट एक्झाम सारख्या किंवा सीटीईटी सारख्या परीक्षा पास कराव्या, याचं संपूर्ण मार्गदर्शन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकमध्ये दिलेलं आहे. तुम्ही जाऊन ती लिंक पाहू शकता मित्रांनो आणि त्यानुसार अभ्यास केला तर नक्कीच येणाऱ्या काळामध्ये यश मिळाल्याशिवाय पर्याय उरत नाही. त्यामुळे ते नक्कीच बघा. नियोजनानुसार बऱ्याच विद्यार्थ्यांच्या कमेंट होत्या, सर वेळ कसा काढावा, वेळेचं नियोजन कसं करावं, यावर तो व्हिडिओ बनवलेला आहे. धन्यवाद.